हॅलो स्टुडंट, शब्द पाठ करत असताना मोठे मोठे शब्द कसे पाठ करावेत म्हणजेच ते कसे लक्षात ठेवावेत. तर सध्या आपण पाहत आहोत की शब्द पाठांतराची कटकट आपण बंद करत आहोत, बंद झालेली आहे ऑलरेडी. तर ती कशा पद्धतीनं, मग छोटे शब्द करता येत आहेत मॅडम, तर गेले दोन तीन दिवस झाला आपण ही सिरीज बघतोय, त्यामध्ये मी तुम्हाला सांगते आहे की शब्द कशा कशा पद्धतीनं आपण लक्षात ठेवू शकतो आणि आपण त्याचा भरपूर साठा पण कसा तयार करू शकतो. सो त्याच्याच आजचा हा एक पुढचा भाग, अतिशय मोठे मोठे शब्द जर असतील तर ते पाठ न करता आपण कशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकतो किंवा त्याचे स्पेलिंग आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला, मोठे मोठे शब्द कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे ते आपण शिकणार आहोत काही विशिष्ट शब्दांच्या मदतीनं. चला तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. चला तर मग बघूया आज शब्द पाठांतराची ही कटकट आपण कशा पद्धतीनं कमी करू शकतो. तर पहा स्टुडंट, मी तुम्हाला काही महत्वाचे तुम्हाला दिसेल इथे बघा, शेपूट शब्द म्हटलेला आहे. शेपूट शब्द, असे काही शेपूट शब्द आहेत. ह्या शेपूट शब्दांचे उच्चार जर तुम्हाला समजले तर त्या शब्दांच्या मदतीनं तुम्ही मोठे मोठे शब्दाचे स्पेलिंग लिहू शकणार आहात आणि कितीही मोठे शब्द आले तरी तुम्ही ते वाचू शकणार आहात. कसे ते आपण आता बघूया. जसं की पहा स्टुडंट, इथे तुम्हाला या शब्दामध्ये सगळ्या शब्दांच्या शेवटी काय दिसतं आहे बघा. प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला शेवटी काही विशिष्ट शब्द दिसतील, जसं की T I O N. Okay, T I O N याचाच अर्थ काय, तर हा जो शेपटी शब्द आहे याला काय म्हणायचं, शेपूट शब्द. Okay, T I O N याचा उच्चार असतो बघा शन. हा उच्चार जर तुम्ही शिकला तर हे शेपूट शब्द आहेत, त्यांचे उच्चार शिकले की तुम्हाला मोठे मोठे शब्द सहज पाठ करता येतील. जसं आता इथे टी I O N आहे, मग काय होईल शब्द, ऑपरेशन, शन, शन वाचायचा आहे. आता सगळीकडे हा शन शब्द आहे. Celebration, examination, pollution, distribution. Okay, या पद्धतीनं टी I O N चं स्पेलिंग जर आलं किंवा कुठल्याही तुमच्या शब्दामध्ये शन उच्चार आला तर तुम्हाला स्पेलिंग लिहायचे T I O N. So असं पाहिलं की खूप मोठं वाटतं, पण एकदा का तुम्हाला माहिती झालं, पाठ झालं की शन शब्द आला, उच्चार शन आला की T I O N spelling पाहिजे, किंवा T I O N spelling दिसलं की आपण उच्चारामध्ये शन म्हणायचं आहे. सो या पद्धतीनं शनचे शब्द पाठ करा. दुसरा शेपूट वर्ड तुम्हाला दिसेल बघा इथे, शेपूट वर्ड तो म्हणजे O U S. Okay, so याचा उच्चार आहे ओ यू एस, याचा उच्चार अस, O U S. So दुसरा शेपूट वर्ड आहे पहा अस नावाचा. अस नावाची ही शेपटी आहे. सो ही लक्षात ठेवायची, हे पाठ करा. मग कसं तुम्हाला सहज वाचता येईल? Religious, us, O U S us, religious, gious, various, various, various. या पद्धतीनं असच्या उच्चारानं तुम्ही असे वेगवेगळे शब्द सहज वाचू शकणार आहात. नेक्स्ट आहे ऑस्पिसियस, सियस, अस. आता केव्हाही तुमच्या शब्दाच्या उच्चारात अस आला की तुम्ही काय लिहिणार आहात? O U S. Okay, so पाहायला करायला तुम्हाला हे सोपे वाटतील, परंतु हे पाठ करणं हे अत्यंत गरजेचं असणार आहे. तशाच पद्धतीनं बघा यामध्ये तुम्हाला दिसेल T U R E. Okay, T U R E. So T U R E जेव्हा जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला उच्चार करायचा असतो चर, चर. ओके, जसं की बघा signature, nature, T U R E, T U R E ला काय वाचणार तुम्ही मग? चर, चर, nature, culture, agriculture, departure, T U R E चर. क्लिअर? सो चर शब्द, चर नावाची शेपटी लक्षात ठेवली की सगळं काही सोपं होऊ शकतं. सो स्टुडंट नेक्स्ट आहे बघा I V E. याचा उच्चार I V E, याचा उच्चार करायचा आहे इव. या शेपटीचं नाव आहे इव. इव नावाची शेपटी लक्षात ठेवा आणि कितीही शब्द लिहा किंवा स्पेलिंग तयार करा. अल्टरनेटिव्ह, अल्टरनेटिव्ह, टिव, टी पासून इव शब्द जोडला टिव. Adhesive, sieve, ive, alive, ive. So I V E, ive. Survive, vive, व इव, vive. Negative, tive. Okay, so या पद्धतीनं ही शेपटी लक्षात ठेवायला विसरू नका. नेक्स्ट शेपटी आपण पाहणार आहोत ment, ment, M E N T, ment. Clear? So या शेपटीचं नाव आहे मेंट. ह्या सगळ्या शेपट्या तुम्ही पाठच करून टाका, म्हणजे खूप सारे शब्द जे आहेत ते तुम्हाला सहज वाचता येतील आणि तुम्हाला त्याचे स्पेलिंग पण असं वाटणार नाही की मी खूप मोठा शब्द लिहिते, सहज तुम्ही लिहू शकाल. सो बघा ॲग्रीमेंट, डेव्हलपमेंट, रिक्वायरमेंट. कदाचित काही जणांना असं वाटेल मॅडम हे बाकीचे अगोदरचे उच्चार तुम्ही सांगा ना. तर स्टुडंट या अगोदरचे जे व्हिडिओ आहेत जे की आपण शब्द पाठांतराची कटकट बंद या नावाने वेगवेगळे दोन तीन व्हिडिओ ऑलरेडी झालेले आहेत. डे सेवन पहा, डे एट पहा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सगळे स्पेलिंग कसे तयार करायचे, अगदी पाठ न करता ते कसे लक्षात ठेवायचे, पाच अक्षरांची गंमत तुम्ही पाहिलीच नसेल.
सो ती पाच अक्षरांची गंमत आहे बघा, ते व्हिडिओज त्याचं नावच आहे शब्द पाठांतराची कटकट बंद पाच अक्षरांची गंमत. ते पाच अक्षरांची गंमत तुम्ही जरूर शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलाही शब्द त्याचं स्पेलिंग पाठ न करता ते तुम्हाला तयार करता येईल. ओके, सो त्या पद्धतीने आपल्याला हे शब्द वाचायचे, जसं की आर्ग्युमेंट. मी इथे इथे सांगितलं असतं सगळं, पण व्हिडिओ खूप मोठा होतो. सो या पद्धतीने वाचा इन्स्ट्रुमेंट, मेंट. बघा खूप साऱ्या शेपटी आहेत, पण एकदा काही शेपटी पाठ झाली की मग तुम्ही कितीही शब्द लिहू शकता. आता नेक्स्ट शेपटी आहे बघा, ज्याचा उच्चार आहे नेस, नेस. आणि माहिती का, हे जे सर्व शब्द आहेत तर ते तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी उपयोगाला येतात, केवळ वाचायला आणि लिहायलाच उपयोगाला येतात असं नाही. तुम्हाला नाउन फॉर्मेशनसाठीच वेगवेगळ्या शब्दांपासून, वर्बपासून वगैरे वेगवेगळ्या शब्दांपासून तुम्हाला जर नाउन तयार करायचे असतील तर नाउन तयार करत असताना सुद्धा अशा प्रकारचे शब्द जे आहेत, जसं की टी आय ओ एन आहे, जसं की मेंट एम ई एन टी आहे ही शेपटी, तर ह्या शेपटी तुम्हाला तिथे पण उपयोगाला येतात. आणि स्टुडंट, हे जे शेपूट शब्द आहेत याला शेपूट शब्द, याला आपण टेल वर्ड असं म्हणतो. ओके, टेल वर्ड, टेल म्हणजे शेपटी, सो शेपूट शब्द म्हणजे टेल वर्ड. सो हे टेल वर्ड्स तुम्ही जर लक्षात ठेवले तर तुम्हाला निश्चितच सगळ्या गोष्टी सोप्या होतील. याच्यातले जे टेल वर्ड्स आहेत त्याला आपण Suffix सुद्धा म्हणत असतो. सो Suffix पण लक्षात ठेवा. नेस नावाची शेपटी बघूया, क्लेव्हरनेस, नेस. सो नेसचं स्पेलिंग पाठ केलं की कितीही क्लेव्हरनेस किंवा नेसचे शब्द तुम्हाला सहज वाचता येतील. हॅपीनेस, फुलिशनेस या पद्धतीनं फिटनेस, वीकनेस. ओके, नेक्स्ट आहे बघा able, A B L E, able. Okay, able. So कसं वाचणार मग? Enjoyable, enjoyable, able. Remarkable, remarkable. So तुम्हाला माहिती आहे हा ए आला की आपण मात्रा देत असतो. सो त्या पद्धतीनं एन्जॉयएबल, ए यवर मात्रा, एबल. रिमार्केबल, कवर मात्रा येईल, cable, remarkable. Considerable, comfortable, able. शेवटी उच्चार आलाय एबल, राईट. सो पहा, शेपटी, सगळ्या शेपटींच्या मदतीनं तुम्ही किती सहज इंग्रजी वाचू शकता हे तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे फुल. ओके, ज्याचा उच्चार आपण करतो full, F U L. So full नावाची शेपटी पहा कशी काम करते. Delightful, delightful, wonderful, handful, peaceful, careful. या पद्धतीनं फुल शब्दाच्या शेपटीला विसरू नका. नेक्स्ट आहे बघा I S M म्हणजे इझम, इझम. सो ही शेपटी कशी लक्षात ठेवाल? सो क्रिटिसिझम, स इझम, क्रिटिसिझम. नेक्स्ट आहे ऑप्टिमिझम, म अधिक इझम मिझम. ऑर्गॅनिझम, न अधिक इझम निझम, organism. Symbolism, symbolism, ism. Okay, so पहा अशा पद्धतीनं हे जे सर्व शब्द आहेत, ह्या ज्या सर्व शेपटी आहेत, ज्याला आपण शेपूट वर्ड म्हटलंय, टेल वर्ड, ज्याला Suffix शब्द आहे. Suffix म्हणजे असा शब्द असतो जो की आपण रूट वर्डच्या नंतर लावत असतो आणि त्याच्यापासून एक वेगळा शब्द तयार होत असतो. सो असे Suffix आहेत, हे Suffix सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलेत आणि याचे अर्थ सुद्धा खूप वेगवेगळे होतात. त्या अर्थांवरचा Suffixचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल तुम्हा सर्वांसाठी, त्यावरून तुम्हाला आणखी काही वेगवेगळ्या गोष्टी शिकता येणार आहेत. सो नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या सर्व गोष्टी जरूर पाहूया. सो बघा हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक जरूर करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक तुम्ही सगळेजण करतच असता. आजकाल सर्वजण खूप खूप व्हिडिओ शेअर करत आहेत, thank you so much, कारण नक्कीच तुम्हाला ते हेल्पफुल वाटतात, त्यामुळे व्हिडिओ खूप जण खूप जणांना शेअर करत आहेत, त्याच्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण लवकरच आपण टेनचे सगळे व्हिडिओज आहेत नवीन जे आहेत तेही आपण अपलोड करणार आहोत. मराठी, हिंदी यासारख्या विषयांसाठी सुद्धा, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र यासाठी सुद्धा इम्पॉर्टंट असे टॉपिक घेऊन मी येणार आहे, त्यासाठी बेल आयकॉन जरूर दाबून घ्या. Thank you so much for watching. Thank you.